नमस्कार. आज संपूर्ण राज्यभरात जर आपण पाहायला गेलं तर पावसाचा हाहाकार पाहायला मिळाला. अगदी मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, नगर असेल, राज्यात विविध ठिकाणी पावसाने हाहाकार माजवला. संपूर्ण राज्यात नक्की काय परिस्थिती आहे याचा आढावा लेट्सअपने सकाळपासून देण्याचा प्रयत्न केला आहे. लेट्सअपच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपण त्याचे अपडेट पाहिलेच असतील, पण संपूर्ण राज्यामध्ये नक्की काय परिस्थिती आहे, कुठल्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी श्रीकांत खांदवे आणि माझ्यासोबत आहेत माझे सहकारी अशोक कोरडे. आपण एक एक करून प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण पुण्याकडे वळूयात. पुण्यात जर पाहायला गेलं तर संपूर्ण
आज पुन्हा रात्री आज वाढवण्यात येत आहे, त्यामुळे पुण्यामध्ये आणखी पूर परिस्थिती तयार होऊ शकते. पुण्यातील जो सखल भाग आहे त्या सखल भागामध्ये पाणी शिरलं आहे. तिथे प्रशासनाने नागरिकांना अलर्ट केलं होतं, परंतु रात्रीच घरामध्ये पाणी घुसल्यामुळे त्यांना बाहेर पडता येत नव्हतं. त्यांना बाहेर पडण्यासाठी एनडीआरएफचं पथक, स्थानिक महापालिके किंवा जिल्हा प्रशासन यांचे प्रयत्न सुरू होते, परंतु काही नागरिक हे अडकून पडलेले आहेत. त्यांना बचाव करण्यासाठी, त्यांना जीवनावश्यक वस्तू देण्यासाठी आता प्रशासनाकडून तयारी करण्यात आहे. ज्या ठिकाणी प्रशासन जाऊ शकत नाही किंवा ज्या ठिकाणी आवश्यक तिथे लष्कराचे पथक पाचारण करण्यात आलं आहे. लष्करी जवान आणि बाकीचे काही त्यांच्याबरोबर अभियांत्रिकी हे असेल ते पथक पुण्यात येणार आहे असं जाहीर जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलेले आहे थोड्या वेळापूर्वी. आणि या पुण्याच्या परिस्थितीकडे स्वतः मुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. स्वतः अजितदादा हे पुण्यात आहेत. पुण्यातून त्या ज्या भागात पावसाचा फटका किंवा पुराचं पाणी शिरलेलं आहे त्या ठिकाणी अजितदादा हे भेट देत आहेत. प्रशासनालाही अलर्ट राहण्याची सूचना देत आहे. या पूर परिस्थितीतून कसं हे करता येईल ही सर्व तयारी आता प्रशासन तयार करेल. कारण की आज खडकवासला जो पाणी जास्त सोडण्यात आलेला आहे, विसर्ग वाढवण्यात आला आहे धरणातला, पण पुन्हा परिस्थिती निर्माण होऊ शकते. श्रीकांत जे म्हटल्याप्रमाणे की अजून 2 दिवस उद्या आणि परवा पूर्ण रेड अलर्ट जाहीर केलेला आहे.
वाढू शकते. मुख्यमंत्र्यांनी असं देखील म्हटलं की पुणेकरांनो घाबरू नका, तुम्हाला एअरलिफ्ट करायची वेळ आली तर आपण ते देखील करू. दुसरी गोष्ट आपण जर पाहायला गेले तर सांगली आणि कोल्हापूरसाठी सतेज पाटील मैदानात उतरले आहेत. कर्नाटकमधील अलमट्टी जे धरण आहे त्यातनं जर पाण्याचा विसर्ग नाही झाला तर सांगली आणि कोल्हापूरमध्ये पूर परिस्थिती उद्भवते, असं जे काही चित्र आहे ते आपण याच्या आधी देखील पाहिलं आहे. आणि अशी परिस्थिती यावेळी निर्माण होऊ नये यासाठी काँग्रेस नेते सतेज पाटील मैदानात उतरले आहेत आणि यासाठी त्यांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट देखील घेतली आहे.
पुण्यातल्या पावसामुळे तिथली जनजीवन विस्कळीत झालेलं आहे, परंतु रेल्वे सेवा ही ठप्प करण्यात आली किंवा एक्सप्रेस गाड्या पुण्यावरून मुंबईकडे जाणाऱ्या एक्सप्रेस गाड्या रद्द करण्यात आल्या, त्यात इंटरसिटी एक्सप्रेस असो, डेक्कन क्वीन असो, प्रगती एक्सप्रेस असो, या गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. जसं जर पुण्यातला सर्वाधिक सखल मोठ्या मोठ्या नदीमध्ये विसर्ग होतो धरणाचा, त्यामुळे पूर्णपणे ज्या सखल भागात पाणी शिरलेलं आहे. एक व्हिडिओ व्हायरल होतोय की सिंहगड भागामध्ये अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे, त्याचे व्हायरल व्हिडिओ येत आहेत.
पाणी शिरलेलं आहे.
त्यानुसार प्रशासन तिथे कसं पोहोचता येईल लोकांच्या, नागरिकांचे, म्हणजे एकाकडे तसं पाहायला गेलं तर रात्री खडकवासला धरणातून कमी कमी प्रमाणात पाणी सोडण्यात आलं, त्यानंतर प्रवाह वाढवण्यात आला, आता आणखी प्रवाह आला. म्हणजे नागरिक हे 12 ते 18 तास सोसायट्यांमध्ये, घरांमध्ये अडकून पडलेले आहेत. त्यांना आता अडकल्यामुळे त्यांचे सगळ्याच गोष्टींचे हे झालेलं आहे जेवणापासून, तर ते प्रशासन कसं त्यांना मदत करतं हे आता प्रशासनाची तयारी आहे. स्वतः पालकमंत्री यावर लक्ष ठेवून आहेत.
आपण जर असंच पाहिलं तर नाशिक असेल, नगर असेल, या ठिकाणी देखील पावसाचा फटका बसल्याचं चित्र आहे. नगरमध्ये पावसाची रिमझिम, जो काही रिमझिम पाऊस आहे तो अगदी कालपासून सुरू आहे आणि तशीच परिस्थिती आजही पाहायला मिळते आहे. जर आपण
पण पुण्यातल्या झालेल्या पावसाचा नगर जिल्ह्यालाही फटका बसतो.
फटका बसतो.
म्हणजे भीमाच्या नदीपात्राची धोका पातळी त्यांनी ओढावली आहे. भीमा नदीमध्ये दोन पूल इथे विसर्ग वाढवलेला आहे, जो जवळजवळ 60-65 हजाराच्या याच्यावर गेला आहे. मग अहमदनगर जिल्हाधिकारी यांनीही सतर्कतेचा सूचना दिलेल्या आहेत, इशारा दिलेला आहे. त्या सूचनेनुसार श्रीगोंदा, कर्जत येथील नागरिकांना सुरक्षित, नदीच्या किनारे असलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे आदेश दिलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत. त्या तिथे एक बेट आहे, ते बेट दरवर्षी पाण्याखाली जात असतं. त्या बेट म्हणजे तिथे आदिवासी समाज किंवा अनुसूचित हे आदिवासी समाज राहतो, त्या लोकांना कसं बाहेर काढता येईल ते आधी सूचना दिलेल्या आहेत. त्या बेटावर प्रशासन हे लक्ष ठेवून आहे.
दुसरी एक या सगळ्या हाहाकारामध्ये दिलासा देणारी जर बातमी आपण पाहिली ती मुंबईकरांसाठी दिलासा देणारी बातमी आहे. मुंबईमध्ये 10% पाणी कपात मागे घेण्यात आली आहे. ठाणे शहर, भिवंडी, नगरबाह्य विभागातील ग्रामपंचायतीसह महानगराच्या पाणी पुरवठ्यातील 10% पाणी कपात सोमवार 29 जुलैपासून मागे घेण्यात आली आहे. जर आपण शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या विहार, तुळशी, तानसा, मोरसागर 4 जलाशयांच्या पाणीसाठ्यात वाढ झाल्यामुळे हा निर्णय घेतल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर आपण पुण्यात जर पाहायला गेलं तर पुण्यातल्या काही पर्यटन स्थळ देखील बंद करण्यात आली, कारण जी परिस्थिती आहे ती परिस्थिती पाहता तो निर्णय देखील अतिशय महत्त्वाचा आहे.
तर आहेत पुण्यातील म्हणजे माहिती महानगरपालिका माहिती किंवा प्रशासनाने दिलेल्या तर बालेवाडी ब्रिज असो, मुळा नदी bridge, Sangam road bridge, Holkar bridge, Sangamwadi bridge, Maharshi Shinde bridge, Hadapsar Mundhwa road bridge, Yerwada Shantinagar bridge, Nimbnagar bridge, या इंद्रायणी पूल, चिखली रस्त्यावर इंद्रायणी पूल पाण्याखाली गेलेले आहेत. एकता रोड असो, सिंहगड रोड भागातील एकता नगर, निमजर नगर परिसर, पिंपरी चिंचवड, आकुर्डी, कुंदन नगरमध्ये सोसायटीमध्ये पाणी शिरलेलं आहे. ही पुण्यामध्ये शहरामध्ये जसं विचार केला तर ग्रामीण भागापेक्षा शहरामध्ये पूर परिस्थिती भयानक आहे, तिथेच लोक अडकलेले आहेत. तसंच तर जिल्हाधिकाऱ्यांच्या माहितीनुसार किंवा जिल्हा प्रशासनाने ग्रामीण भागात आळंदी आणि तिकडचा भाग वगळता इंद्रायणी, तर बाकीच्या ग्रामीण भागांमध्ये पाऊस आहे, पण पूर परिस्थितीची आजही शक्यता दिलेली नाही.
दुसरी एक महत्त्वाची अपडेट आपण पाहू शकतो की पुण्याचे जे खासदार आहे मुरलीधर मोहोळ यांनी एक ट्विट केलंय. त्यांनी असं म्हटलंय की जे विद्यार्थी 12वीच्या पुनर्परीक्षेला पोहोचू शकले नाहीत त्यांना पुन्हा एकदा 12वीची परीक्षा देता येणार आहे. एकंदरीत जी परिस्थिती पाहिली तर त्यामुळे हे देखील महत्त्वाची गोष्ट आहे.
12वीच्या परीक्षा आणि नाशिकमध्ये पण पाऊस चालू आहे. गोदावरी जिथं उगम पावते गोदावरी पात्रात तो पाणी पातळी वाढवण्यात आली आहे. त्यामुळे इकडे गोदावरी नदी ही अहमदनगर कडून पुढे संभाजीनगर जिल्ह्यात जाते. त्यामुळे गोदावरी नदी पात्रात नांदूर मधमेश्वर धरणात विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. 8000 क्युसेक्सचा वाढणार आहे. तिकडे नगर भंडारदरा पाणलोट क्षेत्रातही जबरदस्त पाऊस चालू आहे. तो तिथे पाऊस असतोच पावसाळ्यात, त्याचं जास्त पाऊस असतो, त्यामुळे प्रवरा नदीतही 800 क्युसेक्सने पाणी सोडण्यात आलेलं आहे. पावसाची परिस्थिती वाढत गेल्या तर पाणीही वाढवलं जाईल असंही नगरचे जिल्हा प्रशासन असो किंवा नाशिकचे प्रशासन असो ते प्रेस नोट काय जाहीर करतायत की पाण्याची पातळी वाढवून लोकांनी नागरिकांनी दक्षता घ्यावी. परंतु गोदावरी पात्रात येणारं पाणी कमी आहे, मग पूर परिस्थिती नाही, त्यामुळे नागरिकांनी घाबरूनही जाण्याची गरज नाही. जेव्हा 2 लाख 1.5 लाख क्युसेक्सने पाणी वरून नांदूर मधमेश्वर मधून सोडलं जातं त्यावेळेस ही परिस्थिती पूर परिस्थिती निर्माण होते. म्हणजे नाशिक गोदावरी पात्रामध्ये आता तर अजून तरी धोक्याची परिस्थिती नाही, फक्त पाणी सोडण्यात येत आहे वरून. तर पुण्यात झालेला हा पाऊस हा पुण्यातील 32 वर्षात एवढा रेकॉर्ड ब्रेक पाऊस आहे असं स्वतः हवामान विभागानेच हे जाहीर केलेलं आहे. त्यात म्हणजे एका दिवसातच पूर परिस्थिती, ढगफुट परिस्थिती, अतिवृष्टी अशी निर्माण झालेल्या हे पूर परिस्थिती आपण आम्ही सकाळीच लोकांना सांगितलं होतं की पुण्यात किती पाऊस झालेला आहे, त्यानुसार आपण काही भागात पाहूया.
निर्माण झाली.
ताम्हिणी घाट इथं जवळजवळ 556 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. लावासामध्ये त्या पाठोपाठ 453, लोणावळामध्ये 332 आणि 322 असा पाऊस झालेला आहे.
322.
त्यात तळेगाव, माळीण, चिंचवडला 175 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. ह्या सगळ्यात वडगाव शेरी भाग असो 140 मिलीमीटर, जो मुख्य भाग आहे शहरातला शिवाजीनगर 160, हडपसरमध्ये 108, म्हणजे काही भागामध्ये आज तुफान पाऊस झालेला आहे. याचा अर्थ तुफान पाऊस म्हणजे एक अतिवृष्टी आहे किंवा ढगफुटी आहे की गेल्या 24 तासात एवढा पाऊस होतो. तर एका 24 तासात झालेल्या पावसामुळे धरण भरलंय आणि त्याच्यानंतर जोरदार पाणी खाली सोडण्यात आलं नदीपात्रात, त्यामुळे पाणी पुण्याच्या शहरात धरलंय. आणि जसं म्हणजे धरण क्षेत्रात तर पाऊस झाला, शहरामध्येही पाऊस झाला. तर शहरामध्ये आणि धरण क्षेत्रात झालेल्या पाण्यामुळे शहरातील जनजीवन ठप्प झालं होतं. शहरात पाणी घुसलं सखल भागामध्ये पुण्यातील.
तुम्ही म्हटल्याप्रमाणे जे काही जनजीवन विस्कळीत झाले त्याचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यातले एक एक व्हिडिओ जर आपण पाहायला गेलं तर कात्रजच्या पेशवे जो काही तलाव आहे त्यावरनं पाणीच पाणी वाहत होतं, त्यामुळे तिथला रस्ता बंद करण्यात आला होता. नंतर मी आणखी एक व्हिडिओ पाहिला ज्याच्यामध्ये दोन्ही बाजूने पाणी होतं आणि मध्ये एक कार पाण्यामध्ये अडकली होती. नंतर मुठा नदीला देखील पूर आला होता, त्याचा एक मेट्रोमधनं एकाने व्हिडिओ काढला होता, त्याचा देखील तुम्ही जर पाहिला असेल लेट्सअपच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. नंतर पुण्यामध्ये पावसामुळे कसं जनजीवन विस्कळीत झाले याचा देखील व्हिडिओ एक लेट्सअपने पोस्ट केलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की कशी परिस्थिती आहे. अक्षरशः लोकांना सोसायट्यांमधनं बाहेर काढावं लागतंय, काही लोकांच्या घरात पाणी शिरलं आहे, काही ठिकाणी स्मशानभूमीमध्ये देखील पाणी शिरलंय. अनेक मंदिरं जी आहेत राज्यांमधली, विशेषतः पुण्यामधील जर बरेचसे व्हिडिओ मी पाहिले की मंदिरांमध्ये देखील पाणी शिरले, जवळपास निम्म्यापेक्षा अधिक मंदिरांमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळालंय. मी असा देखील एक गमतीशीर व्हिडिओ पाहिला की ज्याच्यामध्ये कारमध्ये दोन लोक बसले होते, त्यातनं काही लोक त्यांना असं म्हणत होते की बाबा तुम्ही त्यातनं बाहेर या, दरवाजा उघडा आणि त्यातनं बाहेर या, तुम्ही बचावताल, असं म्हणणारा देखील एक व्हिडिओ पाहिला जो लेट्सअपने नुकताच पोस्ट केला आहे. मात्र तो व्यक्ती बचावला. काही लोकांनी कमेंटमध्ये विचारलं की तो व्यक्ती बचावला की तो व्यक्ती बचावला आहे.
आता विद्युत पुरवठाही प्रशासनाने खंडित केलेला आहे, कारण की विद्युत पुरवठ्यामुळे एका मुळानं म्हणजे मुठा नदीमध्ये गाडी जे अंडा भुर्जी गाडी काढताना 3 जणांचा मृत्यू झालेला आहे.
उठा.
ही दुर्दैवी घटना आहे. पुण्यात 4 जणांचा मृत्यू झालेला असं प्रशासनाने सांगितलेलं आहे. आणि प्रशासन सांगतं की तुम्ही जास्त पाण्यामध्ये गाडी घालू नका, धोक्याच्या ठिकाणी जाऊ नका, असंही नागरिकांना त्यांनी सांगितलेलं आहे.
जाऊ नका.
प्रशासन सूचना देण्यात येत आहेत. तो परंतु पुण्यानंतर मुंबईतही, मुंबई, ठाणे, उल्हासनगर या भागातही तुफान पाऊस झालेला आहे. तिथेही रेड अलर्ट घोषित केलेला आहे. तिथे सर्व शाळांना सुट्ट्या होत्या, महापालिकेने सुट्ट्या होत्या. मुंबईमध्ये अनेक कॉलेज महाविद्यालयाच्या सुट्टी होती, त्याच्या रेल्वेला बसलाय.
रेल्वेलाही फटका बसला असेल.
उल्हासनगरमध्ये उल्हास नदीची पाणी पातळी वाढलेली आहे, त्यामुळे अनेक एक्सप्रेस रद्द झालेल्या आहेत. त्यानंतर कल्याणमध्ये घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. त्यानंतर आपण विचार केला तर आपण विदर्भात जाऊया. गडचिरोली, भंडारा या भागामध्येही तुफान पाऊस झालेला आहे. या भागात वैनगंगा नदीला पूर आलेला आहे, त्यामुळे त्या भागात तसं विचार केला तर महाराष्ट्रातील काही बेल्ट सोडला, मराठवाडा तिथं रिमझिम पाऊस आहे. बाकीकडे विदर्भात, पुणे, कोकण विभाग, कोकणातही जबरदस्त पाऊस सुरू आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी यामध्ये तिथेही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. म्हणजे राज्यात मराठवाडा रिमझिम पाऊस आणि काही उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे सोडले तर संपूर्ण राज्यात तुफान जोरदार पाऊस सुरू आहे. त्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. राज्यातील काय परिस्थिती आहे, राज्यातील काय आहे, आम्ही तुम्हाला आमच्या वेबसाईटवरून, युट्यूबवरून, फेसबुकवरून तुम्हाला प्रत्येक अपडेट देतच राहू.
शेवटी तुम्हाला एक असं आवाहन करतो मी, असे पण काही व्हिडिओ पाहिले ज्याच्यामध्ये लोक स्वतःचा जीव धोक्यात घालून व्हिडिओ काढतायत, सेल्फी काढतायत. तर letsup तुम्हाला एक आव्हान असेल की अशी कुठलीही गोष्ट करू नका, यामुळे तुमचा जीव धोक्यात जाईल. हरकत नाही. लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आणि सर्व अपडेट पाहण्यासाठी letsup सोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.
पूर परिस्थितीतून कसं हे करता येईल ही सर्व तयारी आता प्रशासन तयार करेल, कारण की आज खडकवासला जो पाणी जास्त सोडण्यात आलेला आहे, विसर्ग वाढवण्यात आला आहे धरणातला, पण पुन्हा परिस्थिती निर्माण होऊ शकते. श्रीकांत जे म्हटल्याप्रमाणे की अजून 2 दिवस उद्या आणि परवा पुन्हा रेड अलर्ट जाहीर केलेला आहे.
परिस्थिती वाढू शकते. मुख्यमंत्र्यांनी असं देखील म्हटलं की पुणेकरांनो घाबरू नका, तुम्हाला एअरलिफ्ट करायची वेळ आली तर आपण ते देखील करू. दुसरी गोष्ट.